यायला मिळालं, मला ह्याचाच खूप आनंद झाला. स्वतः माझ्याकडे आलेले होते आपले साहेब सुभाष लाड आणि बाकीची बरीच म्हणजे पाच सात मंडळी आली होती. मी ज्या आश्रमामध्ये सनातनच्या गोव्यात राहतो त्या ठिकाणी ती मंडळी मला भेटायला आमंत्रण करायला आली होती. मला खूप बरं वाटलं. आणि सगळ्यात आनंद तुम्हाला सांगू का, अगदी कसला झाला असेल असं काही एखाद्या व्याख्यानाचं आमंत्रण मला नवीन नाही. साडेतेरा हजार व्याख्यानं, प्रवचन, कीर्तन मिळून मी केलेली आहेत. मला यात काहीच नवीन नाही. नवीन ते आहे की मला वाटुळात आमंत्रण आलंय, माझ्या गावात आमंत्रण आलंय. ज्या गावात जरी मी जन्माला आलो नसलो तरी तुम्हाला माहिती सांगताना मला आनंद वाटतो की माझे पणजोबा या गावात आले, ते कुडाळकडून इथे आले. त्या गोष्टीला जवळजवळ ती अडीचशे वर्ष झाली आणि त्यांच्यानंतर ती दोन तीन पिढ्या गेल्या आणि माझे आजोबा जे या ठिकाणी होते, काय होतंय हे मला कधीतरी वाटुळात सांगायचं होतं आणि ती संधी आज मला मिळाली म्हणून मी आपल्या समोर, आपल्यालाही अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे की माझे आजोबा ज्यांचं नाव होतं गोविंद हरभट शेवडे, हे अत्यंत विद्वान होते, अफाट विद्वान होते, सहा शास्त्रांचे शास्त्री होते. आपल्याला माहिती आहे ऐकून तरी की आपले चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, दीडशे उपनिषद हे आपलं एकंदर धर्म साहित्य आहे. त्यामध्ये जे शास्त्र आहेत ती सहा शास्त्र म्हणजे अत्यंत बुद्धी आणि यांनी परिपृत अशी आहेत. त्या सहा एका शास्त्राचा अभ्यास करायला बारा वर्ष लागतात, पण या सहा शास्त्रांचे शास्त्री माझे आजोबा बत्तीसाव्या वर्षी होते, सहाही शास्त्रांचे. आणि ही बातमी राजवाड्यात बडोद्याला काम करणारे आपल्या परिसरात जवळपासच्या गावातले खानविलकर नावाचे एक गृहस्थ होते, त्यांनी सयाजीराव महाराजांच्या कानावर घातली की आमच्या तिकडे एक शेवडे आहेत, कसले विद्वान आहेत, असं आहे तसं आहे. सयाजीराव महाराजांना गुणांची किंमत होती आणि त्यांनी ताबडतोब चार विद्वानांना यांची परीक्षा करायला पाठवलं. ते चौघेजण इकडे आले वाटुळला आणि त्यांनी ज्यावेळी आमच्या आजोबांची चर्चा केली, ते एकेका शास्त्राचे विद्वान होते, त्यांनी आपापल्या शास्त्राचे प्रश्न तर विचारले, पण आजोबांनी त्यांना उत्तरं देताना आणखीच्या शास्त्रांचेही संदर्भ दिले. त्यामुळे ते इतके चकित झाले. त्यांनी सयाजीराव महाराजांनी सांगितलं, असा माणूस पृथ्वीवर असणं शक्य नाही, पण ते आज आहेत. सयाजीराव महाराजांना गुणांची फार कदर होती. त्यांनी ताबडतोब त्यांना आणायला पत्र पाठवलं आणि एका विद्वान गृहस्थांना सांगितलं की हे पत्र देऊन ते काय म्हणतात ते पहा. आणि त्यांना सांगितलं की तुमच्यासारखा विद्वान माणूस आम्हाला बडोदे संस्थानात हवाय, वेद पाठशाळा आम्ही काढू, तुम्हाला प्राचार्य नेमू, तुमची राहण्याची जेवणाची म्हणजे सगळी व्यवस्था पगाराची वगैरे आम्ही उत्तम करू, तेव्हा तुम्ही इकडे या.
त्यांनी ते मान्यता दिली. मग वाटूळहून बडोद्याला अडीच महिने पालखीतून वाजत गाजत गोविंद हरभट शेवड्यांना बडोद्याला नेलं. मला सांगतो, मला या गोष्टीचा अलौकिक अभिमान वाटतो. आणि असं ते गेल्यानंतर बडोद्याला खूप त्यांचा सत्कार झाला. बडोद्याला वेद पाठशाळा स्थापन झाली. आजोबा तिथे राहिले, काही वर्ष राहिले. एक त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा. त्यांची जी मोठी मुलगी होती ती धोपेश्वरला जे संत पुरुष काका पुराणिक झाले त्यांच्या त्यांना दिली, त्यांच्या मुलाला दिली, नाना पुराणिकांना. ती माझी सख्खी आत्या. कारण मग ते आजोबा बडोद्यात राहिले, पण पुढे फार त्यांना आयुष्य लाभलं नाही. नेहमी फार गुणी माणसं असतात ना की अल्पायुषी होतात, म्हणून फार गुण सामवायचेच नाही असं मी प्रयत्न करतो. आयुष्य मिळू दे बाबा, हे नकोच काही, पण ते नको नको तितके येऊन चिकटतायत. आणि त्यातून काय तरी नव्वद वर्ष झाली, आता केव्हा येऊ दे, जायला तयार होतो आपण, काय प्रॉब्लेम नाही. पण मुद्दा हा आहे की हे मला एकदा वाटुळाच सांगायची इच्छा होती, कारण क्वचित होणारी अशी एक महान गोष्ट आहे. त्या वाटूळ गावात पुढे माझे वडील लहानाचे मोठे व्हायला लागले. कालांतराने आजोबा जेव्हा गेले तेव्हा आमच्या वडिलांना सयाजीराव महाराजांनी बडोद्यालाच ठेवलं आणि सांगितलं, तुम्ही इथे राहा, तुम्हाला काय शिक्षण करायचं ते करा. माझ्या वडिलांनी शिक्षणही केलं. पुढे महाराजांनी त्यांना उत्तम नोकरी दिली, त्यांची लग्न झाली. माझ्या वडिलांच्या दोन बायका एका मागून एक गेल्या, पण तिसरं लग्न करायला सयाजीराव महाराजांनी ताटके गुरुजी म्हणून राजवाड्यात होते, गुरुजी पूजा करणारे, त्यांना सांगितलं की यांच्यासाठी मुलगी बघा. पण लोक काय म्हणायचे, इजा बीजा तिजा होतं, पहिली मेली दुसरी मेली, आपली मुलगी मरेल कशाला द्यायची. पण सयाजीराव महाराजांनी जेव्हा ताटकेंना सांगितलं, ताटके म्हणाले माझी मेवणी आहे, मी करतो खटपट. आणि ते लग्न झालं आणि त्या आमच्या वडिलांच्या बायकोला नऊ मुलं झाली, त्यातलं पाचवं मूल तुमच्या समोर बसलं. त्यातल्या मोठ्या दोन मुली, धाकट्या दोन मुली माझ्यापेक्षा त्या गेल्या आणि आम्ही पाच अपत्य वाढलो. पुन्हा मी त्यातला मी मधला. आताही मोठा भाऊ गेला, एक धाकटी बहीण गेली, आता आम्ही तीन उरलोय, त्यातलाही मी मधला. माझी मोठी बहीण चौऱ्याण्णव वर्षाची आहे, माझा धाकटा भाऊ शहाऐंशी वर्षाचा आहे आणि आम्ही तर किती आहे माहितीच आहे तुम्हाला. हे भाग्य मला लाभलं. आणि तुम्हाला सांगतो, शिक्षणाची हौस, पण वडिलांची इच्छा मी आर्किटेक्ट व्हावं अशी होती, म्हणून त्यांनी मला मॅट्रिक झाला आर्किटेक्चरला घातलं. मी बरंच वेळा नाही होय म्हणून बघितलं, पण त्यावेळी मुलांचं चालत नसे आई बाबा. आत्ताच्या की मुलं हुशार नव्हती, नाही कारण असेल कदाचित.
पण त्यांनी मला आर्किटेक्चरला घातलं, मी गेलो, मस्त चांगल्या त्या परीक्षांमध्ये मार्क चांगले मिळायचे. माझी जी काढलेली ड्रॉइंग्स असायची त्यांना मार्क चांगले मिळायचे. मी घरी रडायचा, ते चांगले मार्क मिळत आहे माझ्या डोक्यावर बसणार. पण आई वडील गावाला गेल्याचा फायदा घेऊन मी आर्किटेक्चर सोडून दिलं आणि आर्ट्स कॉलेज जॉईन केलं आणि ते मला फायदेशीर झालं. पुढे मी इंटर झालो, बी ए झालो, बी एड झालो, एम ए झालो, एम एड झालो. खूप शिक्षण केलं, साईड बाय साईड नोकरी केली, शिक्षक म्हणून नोकरी केली. पण माझं एक ठिकाण राहण्याचा योग नव्हता, बायकोमध्ये एकत्र राहण्याचा योग होता. म्हणून ती माझ्याबरोबर त्रेसष्ट वर्ष तिने संसार केला. या पुस्तकाचं माझं शंभूराजे पुस्तक तिला अर्पण केलंय, त्यात तिचा फोटो छापलेला आहे. आणि जीवनामध्ये कधीही नवऱ्याशी कोणताही वाद न केलेली आणि तो म्हणेल तेच मान्य करणारी अशी बायको असते हे मला तिने पटवून दिले. आणि इतकं उत्तम संसार आमचा त्रेसष्ट वर्ष झालं. तुम्हाला सांगतो, सोळा वर्षाची मुलगी ज्यावेळी सांगून आली त्यावेळी ज्योतिषांनी सांगितलं होतं की याची आणि हिची पत्रिका इतकी उत्तम जुळती आहे की ही त्याचीच बायको होणार आहे आणि तोच तिला मुलगा मिळणार आहे. तेव्हा सप्रे गुरुजी बडोद्यामध्ये होते, त्यांनी हे सांगितलं. आमची आई म्हणाली ठीक आहे. तिची आई आमच्या आईला विचारायला आली तेव्हा ही सोळा वर्षाची होती, अकरावी एस एस सीला होती, मी बी एला फायनल बी एला होतो. आणि अशा वेळेला ते सगळं विचारलं गेलं. मुख्य गोष्ट पत्रिका तुम्हाला एक जाता जाता सांगून ठेवतो, एक गोष्ट तुमची तुम्ही बघू शकता, तुमच्या मुलांची कोणाचीही बघायची असेल तर बघा. एक गोष्ट महत्वाची आहे की प्रत्येकाला रास असते आणि आपल्या राशीला जी रास असते ती आपली रास बहुतेक प्रत्येकाला माहीत असते आणि विचारून तरी घेतो. आणि जे अतिशहाणे खूप शिकलेले असतात त्यांना रासबीस कळत नाही, कारण इतकं कळतं की आपल्याला कळत नाही हेही कळत नाही. ही सगळ्यात मोठी गंमत आहे. तेव्हा ती जी रास असते आपली, ना आपल्या राशीपासून जी रास सहावी असेल असा जर मुलगा असला आणि ही मुलगी, तर यांनी लग्न करू नये, यांचं कधीही जमायचं नाही. यांच्यापासून तिची सहावी, तिच्यापासून यांची आठवी, याला षडाष्टक योग म्हणतात. षडाष्टक म्हणजे सहावा आणि आठवा, बेरीज चौदा असते, लक्षात ठेव. याप्रमाणे नऊ आणि पाच जर असेल, इथून नऊ आणि तिथून पाचवं, असं जर मुलाची किंवा मुलीची कोणाची, हिच्यापासून त्याची नववी, त्याच्यापासून हिची पाचवी, तर त्याला नवपंचम योग म्हणतात. आणि हा ज्यांचा असतो त्यांचं खूप छान जुळतं. ज्यांची व्हायची, ज्यांची झाली त्यांचं आता झालं काय.
<laughs> आणखी एक योग आहे, तो सर्वात उत्तम योग असतो, त्याला समसप्तक योग म्हणतात. समसप्तक म्हणजे माझ्यापासून तिची सातवी आणि तिच्यापासून माझी सातवी, सातवी आणि सातवी बेरीज चौदा. आमचा समसप्तक योग होता. गुरुजी म्हणाले याचे इतकं छान जमेल आणि यांचा संसार इतका चांगला होईल, ते शंभर टक्के खरं झालं. माझी रास कुंभ आणि तिची सिंह, सिंहपासून कुंभ सातवी, कुंभेपासून सिंह सातवी, त्यामुळे ती सिंह असूनही कुंभाबरोबर छान राहिली. असा आमचा संसार योग. सांगण्याचा हेतू असा, जीवनामध्ये किती एकरूपता असावी. आणि आणखी एक गोष्ट दुसरी सांगतो, मला वेळ कमी आहे आणि पुन्हा योग नाही आहे आज, तेव्हा त्या दृष्टीने जी मिळाली संधी तिचा उपयोग घेऊन मला सांगायचं आहे की लग्नांच्या बाबतीत तुम्हाला याचे काही उपयोग करता येईल. आणखी एक जीवनातली गोष्ट सांगतो तुम्हाला, ईश्वराची निष्ठा. काही लोक अहो देव आहे की नाही कुणाला शंका आहे असं म्हणतो ना, तो माणूस आहे की नाही आम्हाला प्रश्न आहे. माणसाच्या जन्मात येऊन सुद्धा त्याला देवाबद्दल शंका वाटतो, तो गाढवापेक्षाही हीन आहे. अरे देव या सृष्टीत तुम्हाला प्रत्यक्ष दिसतो, तुम्ही त्याची अनुभूती घेऊ शकता. यावर पुन्हा तुम्हाला ऐकायचं तर मला व्याख्यानांना प्रवचनांना बोलवा. हिंदू धर्म समजून घ्या अशी एक मी व्याख्यानमाला करतो. विषय असे, धर्म म्हणजे काय, हिंदू धर्माचं स्वरूप, हिंदू धर्म आणि इतर, वेद प्रामाण्य, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, पुनर्जन्म, गोरक्षण, स्त्री धर्म, सध्याचे युग आणि धर्माचार, असे विषय संबंध आपला हिंदू धर्म मी आपल्याला समजून सांगू शकतो. तर त्याप्रमाणे परमेश्वर ह्या सृष्टीचा चालक आहे. पण दुसरी गोष्ट अशी, देवाच्या अस्तित्वाचा विचार करण्याबद्दल मला काही वाद करायचा नाही आहे, कारण ते कधीच त्या वादात जिंक हरले तरी हरले म्हणणार नाहीत आणि जिंकले नसले तरी जिंकले म्हणणार नाहीत. असल्या लोकांची वादविवाद करण्यात काही अर्थ नाही. पण मला असं सांगा, तुमच्यामध्ये आत्मा आहे, माहित नाही बुवा आहे की नाही, तू बोलतोय हे सुद्धा तो आत्मा आहे म्हणून बोलतोय. ज्या क्षणी तुझ्या देहातून आत्मा नाहीसा होईल त्या तुझं बोलणं संपेल. अरे तू या डोळ्यांनी, हे काचेसारखे असले गोळे यांनी तू बघू शकतो, हे कसं याचं काही उत्तर आहे का तुझ्याकडे? ही कानाची नुसती भोक आहे, पण या भोकातून लांबून बोललेला शब्द आपल्याला आतपर्यंत ऐकू कसा जातो याचं काही वैज्ञानिक उत्तर आहे का तुमच्याकडे? मग ते जे कानाच्या पडद्यावर पडतं त्याचे जे कंप आहेत ते कंपामुळे ध्वनी निर्माण होतो, तो ध्वनी आकाशात टाकला जातो. शब्दाचं माध्यम हवा नाही आहे, आकाश आहे.
शब्द गुणकम आकाशम हे वेदांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आकाशातून शब्द येतो. आपल्याकडे टीव्हीवर आपण बघतोय, ऐकतोय, हे सगळं जे चाललंय हे आकाशातून येत आहे. तिथपासून काही तुमच्या घरापर्यंत वाजत वाजत येत नाही. याप्रमाणे आपलं, म्हणून मला सांगा की जगातलं विज्ञान जे आहे हे सगळं विज्ञान एकत्र केलं आणि कुठून त्याची चटणी केली तरी ती वेदाच्या चवीची होणार नाही. म्हणून आज पाश्चात्य देशात, आता मी सनातन आश्रमात राहतो, मगाशी त्याचा उल्लेख झाला गोव्यामध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, पस्तीस अमेरिकन माणसं येऊन राहत आहेत, नवरा बायको मुलं सगळी, आणि ध्यान धारणा साधना करतायत. तिथून आता सुरुवात झालेली आहे. अशी ठिकठिकाणी लोक आपल्या देवाचा धर्माचा अभ्यास करतात. मग आम्हाला तर आमचं जीवनक्रम पोटासाठी काम करायचं ते करायचं आहे, पण करता करता आम्हाला थोडं नामस्मरण करणं कठीण आहे का? तेवढंच आम्ही फार नाही करू शकत, पण जेवढं होईल तेवढं आम्ही करावं. आणि एकदा देवाची जर कृपा तुम्हाला लाभली तर तुमचं जीवन ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही उत्तम होऊ शकतं. कित्येक गोष्टी मी सांगू शकेन, इतक्या मला तासन तास लागतील, पण एक गोष्ट सांगतो. मला एक एकोणीसशे ऐंशी साली दुपारी दीड वाजता एक दिवशी, कधी अठ्ठावीस तारीख होती मला वाटतं मेची, आणि एक पत्र आलं. दुपारचं पत्र आलं, बघितलं, वेगळं दिसलं जरा, तर ते अमेरिकेत आलेले इनलँड लेटर होतं. सहज उघडून बघितलं, अमेरिकेमध्ये जागतिक हिंदू परिषद बॅटन रूज नावाच्या गावात आहे, त्यामध्ये तुम्ही भारताचे प्रतिनिधी म्हणून यावं असं आमंत्रण. अमेरिकेतल्या वर्ल्ड हिंदू कॉन्फरन्सला भारताचा प्रतिनिधी म्हणून मला बोलवलं. पण गंमत अशी, पत्र आलं होतं अठ्ठावीस मेला आणि परिषद होती पाच जुलैला, जेमतेम सात आठ दिवस मध्ये होते. अहो पासपोर्टला दोन दोन महिने लागतात, मग हे कसं जाणं शक्य आहे? पण माझी बायको मला काय म्हणाली माहितीये? ती मला म्हणाली, ज्या अर्थी तुम्हाला आमंत्रण देवाने पाठवलंय त्या अर्थी त्याच्याच मनात तुम्ही जावं असं जर असेल तर मला पासपोर्टच मिळणार नाही असं म्हणून घरी का बसता? जाऊन बघा तर खरं आहे, नाही मिळालं तर नाही मिळणार. मला त्याचं पटलं, कारण मी पूर्ण दैववादी आहे. मी माझी स्कूटर होती, स्कूटर घेतली आणि त्या ठिकाणी गेलो पासपोर्ट ऑफिसमध्ये. पासपोर्ट ऑफिसर कुर्तडकर नावाचे होते, त्यांच्या कॅबिनच्या तिथे मी गेलो आणि बघितलं ते आत एकटेच होते आणि कुणी माणूस नव्हता, वॉचमनही दारात नव्हता. मी सरळ आत शिरलो आणि त्यांच्या पुढे गेलो. म्हटलं, सर एक्सक्यूज मी, काय गडबड काय आहे म्हणे एवढी, असं ओरडले माझ्यावर एकदम. कसली गडबड आहे? म्हटलं सर हे बघा ना जरा. ओके म्हणे. त्यांनी ते बघितलं, पत्र वाचलं, ते असे झाले एकदम, वर्ल्ड हिंदू कॉन्फरन्सला तुम्हाला भारताचा प्रतिनिधी म्हणून बोलवलंय.
It's a very good luck of you. तुम्हाला फार मोठं लक आहे, तुमचं नशीब उत्तम आहे, छान आहे म्हणे. पण म्हटलं sir how can I go? म्हणाले what is the problem? म्हटलं sir you are the problem. मला म्हणाले मी कसं? म्हटलं पासपोर्ट मिळेल का मला, मग विजा मिळेल का, मग तिकीट मिळेल का, कसं जाणार मी, दिवस तर आठच बाकी आहेत. काही काळजी करू नका म्हणे, तुम्हाला एवढा चान्स आलाय, उद्या पासपोर्ट देतो. आणि त्यांनी माझ्या हातामध्ये एक फॉर्म दिला, हा फॉर्म घेऊन जा, हा तुम्ही राहता कुठे? म्हटलं चेंबूरला. तर मग दादरवरून जाल तेव्हा एखाद्या स्टुडिओत जाऊन तुमचे फोटो काढून घ्या, पासपोर्ट सहित दहा फोटो उद्या हवेत म्हणून त्याला सांगा. सकाळी दहा वाजता ते फोटो घेऊन माझ्या ऑफिसमध्ये या आणि रात्रीपासून हा फॉर्म भरा आणि रात्री बी ए आर सी मध्ये रामानुजम म्हणून ग्रस्त अमुक बिल्डिंगमध्ये राहतात त्यांच्याकडे जाऊन या फॉर्मवर त्यांची सही घ्या, कारण क्लास वन ऑफिसरची एक सही लागते. मी त्यांना फोन करून ठेवतो. सांगा मला याला काय म्हणाल तुम्ही? मी तो फॉर्म घेतला, फोटो काढले, व्हीनस स्टुडिओ म्हणून दादरला आहे तिथे काढले. तिथून मी घरी गेलो, रात्री फॉर्म भरला, रात्री साडेनऊ वाजता रामानुजमकडे गेलो. त्यांना यांनी सांगूनच ठेवलं होतं, काही न बघता त्यांनी फॉर्मवर सही केली आणि दिला. फॉर्म घेऊन आलो. सकाळी परत दहा वाजता त्यांनी बोलवलं होतं, दहा वाजता त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, पासपोर्ट तयार. म्हणजे फॉर्म मी त्यांच्या हातात देतो तेव्हाच पासपोर्ट तयार. काय गंमत आहे बा. आणि मग मला म्हणाले हा पासपोर्ट घेऊन तुम्ही आता व्हिसा ऑफिसमध्ये अमुक ठिकाणी जा. म्हटलं मग किती दिवस लागतील? ते तुमचं तयारच असेल व्हिसा पण. आणि मी गेलो आणि मला मिळाला. म्हणजे मला पत्र आलं त्याच्या दुसऱ्या दिवशी पासपोर्ट, त्याच्या दुसऱ्या नाही दुसऱ्या दिवशी अर्ज, त्याच्या दुसऱ्या दिवशी पासपोर्ट, त्याच्या दुसऱ्या दिवशी व्हिसा. आणि व्हिसा आणि पासपोर्ट घेऊन मी घरी आलो आणि हिला सांगितलं सगळं झालंय, आता पैशाचा प्रश्न आहे. ती म्हणाले काही प्रश्न नाही, माझ्या पाटल्या बांगड्या सगळं काढून घ्या, पिका हवं तरी, पण तुम्हाला पैसे घ्या, तुम्हाला जायचा योग आलाय आणि सन्मानपूर्वक आहे. असं काही नाही माझा मुलगा राहतो मुलगी राहते म्हणून मग मी चार दिवस जाते असं नाही आहे. तुम्हाला सन्मानाने बोलवलं तुम्ही जा. मला सांगा कोणची बायको अशी म्हणजे पटापट काढून देते, म्हणजे काढून नको देऊ, काय होतंय ते आपण बघूया. मग आमचा एक मित्र नवरे नावाचा, आपल्या वाटूच्या समोरचंच मंदरुळ गाव, तिथले नवरे, त्यातला प्रभाकर नवरे गिरगावात राहत होता, तो माझा खास मित्र. मला ही आनंदाची गोष्ट त्याला सांगायची होती आणि तो खूप ऍक्टिव्ह होता, काय काय डोकं चाललेल सांगता यायचं नाही, तापट होता, एवढी एकच गोष्ट होती, नवऱ्यांमध्ये असतं तसं. तो तो ते याला सांगितलं, तो इतका खुश झाला, म्हणजे काही काळजी करू नको, तिकीट आणून देतो तुला. म्हणजे कसं, तू विचारू नको, जा म्हणे. आणि त्यांनी लगेच कोपरकर बुवांना पुण्याला फोन केला, कीर्तनकार कोपरकर बुवा, आणि त्यांना सांगितलं आपल्या सुरेशला अमेरिकेत जायचा योग येतोय, तिकिटाला पैसे नाही आहेत, तुम्ही द्याल का? बुवा म्हणाले अरे आपल्या ट्रस्टमध्ये तो एक ट्रस्टी आहे आणि आपल्या ट्रस्ट जवळ एक लाख रुपये आहेत, वीस हजार रुपये तर मी देऊ शकतो म्हणाले.
आणि सकाळी बँकेत जाऊन वीस हजार रुपये काढून तसेच बसमध्ये बसून मुंबईत आले, बारा वाजता माझ्या हातात वीस हजार रुपये. कशा गोष्टी घडतात बघा. ही याला मी ईश्वरी कृपा म्हणतो. आणि ही ईश्वरी कृपा, ईश्वरावर श्रद्धा आणि पूर्णपणे त्याला आवडेल असं वागणं. दोन वाक्य तुम्हाला सांगतो, ती लक्षात ठेवा. देवाला आवडणार नाही असं कुठलंही कर्म करणं म्हणजे पाप. ही पापाची व्याख्या लक्षात ठेवा. मी हे केलं तर देवाला आवडणार नाही आणि हे तुम्हाला कळेल अशी सोय देवांनी तुमच्या मेंदूत केलेली आहे. म्हणून देवाला आवडणार नाही असं करणं म्हणजे पाप, पण देवाला आवडेल असं करणं हे प्रत्येक कर्म पुण्य नाही. तुम्ही तुमच्या आईची सेवा करता, वडिलांची सेवा करता, त्यांची आज्ञा पालन करता, हे देवाला आवडतं, पण ते पुण्य नाही, कारण ते तुमचं कर्तव्य आहे. आणि कर्तव्य करणं हे पुण्य नाही, पण कर्तव्य न करणं हे पाप आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून देवाला आवडेल असं कुठलं एखादा गरीब माणूस आहे, एक चार आणे द्या त्याला तरी देवाला आवडतं. आणि तुमच्या खिशात दोनशे दोन तीनशे रुपये आहेत आणि एक रुपया सुद्धा द्यायची दानत नसेल तर देव म्हणतो की असं नको करू. देव कित्येकदा तो सुचवतो सुद्धा. सांगण्याचा हेतू असा आहे, अशा रीतीने ईश्वर निष्ठा आपण आहोत. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी फक्त तीन ओव्यात या विश्वाची व्यवस्था सांगितलेली आहे. या तीन ओव्या सोळाव्या अध्यायात आहे. मुद्दाम सांगून ठेवतो, तुम्हाला बघायचं असेल तेव्हा बघा. विश्व हा अनादी ठावो. विश्व हे ठाव म्हणजे ठिकाण. विश्व हे ठिकाण कसं आहे? अनादी आहे. कधी सुरू झालं कोणाला माहित नाही. येच नियंता, याचं कंट्रोल कोण करतं? ईश्वर रावो. ईश्वर हा राजा आहे, तो या विश्वाचं कंट्रोल करतो. आणि चावडी आहे न्यावो अज्ञावो निवडी वेदू. आणि देवाच्या चावडीवर म्हणजे देवाच्या कोर्टामध्ये तुमच्या मृत्यूनंतर जो न्याय अन्यायाचा निवाडा होतो तुम्ही केलेल्या कर्मांचा, तो वेदानुसार होतो. वेदी अन्यायो घडे तो निरय भोगे दंडे, संन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जे. वेदाच्या दृष्टीने तुमची कृती जर न्याय्य आहे तर तुम्हाला उत्तम बक्षीस मिळतं, आणि वेदाच्या दृष्टीने जर ती अन्यायी असेल तर तुम्हाला कठोर शिक्षा होते. ऐसी हे विश्व व्यवस्था अनादी जे पार्था तया ते म्हणती वृथा आघवेची. मला सांगा, लहानपणी हे वाचायचं वाटलं, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि तुम्हाला सांगतो वयाच्या सतराव्या वर्षी चातुर्मास प्रवचन ज्ञानेश्वरी मी केली. आणि त्यानंतर एकंदर ज्ञानेश्वरीवर दोन हजार प्रवचन केली. मग वेगवेगळे विषय, त्याला सगळ्यांना ईश्वराची कृपा लाभली, कार्यक्रमांना यश मिळालं. अरे एवढा सतरा अठरा वर्षाचा मुलगा प्रवचन करतो, हजारो लोक येऊन बसायचे, प्रचंड गर्दी व्हायच्या. माझ्या आरतीमध्ये दोन दोनशे रुपये जमायचे त्या काळात. किती सगळं देवानी कृपा करून जीवनात घडवलंय आणि त्याचा लाभ मी घेतलाय. मग त्या ईश्वराचं गुणगान करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी करत आलोय, करत राहणार आहे. आणि त्यासाठीच त्यांनी मला आयुष्यही दिलंय, त्यासाठीच त्याला बुद्धी झाली वाटूच्या साहित्य संमेलनानिमित्ताने येण्याची.
आणि सुभाष लाड आणि आणखी सहा सात जण आश्रमात मला भेटायला आले आणि त्यांनी मला प्रेमाने आमंत्रण केलं, येतो म्हणून सांगितलं. मला आणायची व्यवस्था झाली. काल मला बरोबर घेऊन आले आमचे ज्ञानेश्वरच, पुन्हा ज्ञानेश्वरच. काय योग आहे, ज्ञानेश्वर चव्हाण मला घेऊन आले. आणि मगाशी यांनी सांगितलं की त्यांना पोचवायची व्यवस्था त्यांनाच केलेली आहे. तसं पाहिलं तर पोचवायची वेळी पुष्कळ लोक येतील, पण कारण त्यांच्या आता ओळखी झाल्या आहेत ना, पण ते येतील आणि आनंदानं मला घरी सोड. मला सांगायचं हेतू एवढाच आहे, बोलायचे खूप विषय आहेत, मला आत्ता काही बोलायचं नाही, पण अपेक्षित वेळेपेक्षा मी कदाचित थोडा जास्ती वेळ घेतला असेल, पण तो अपेक्षित त्यांना, मला नाही. <laughs> मला अपेक्षित वेळ होता त्या मानाने मी कमी घेतला, पण मी आपल्यासमोर मी काय आहे हे दाखवून दिलं एवढंच लक्षात ठेवा. आणि यातून आपला विचार करा, पुन्हा कधीतरी बोलवा, या वाटुळ्यात येईन, आठ आठ दहा दहा दिवस प्रवचन करीन, हिंदू धर्म समजून घ्या, ही मालिका तुम्हाला सांगेन. त्याच्यासाठी मी बिदागी घेत नाही, हेही तुम्हाला सांगतो. पैसे गोळा करायला पाहिजे, काही नको करायला. येणारे श्रोते काही मूर्ख नाहीत, ते ज्यावेळी ऐकतात ते प्रेमाने ते द्रव्य देत असतात. आणि त्यातूनच आज मी माझा दीड कोटीच्या फ्लॅटमध्ये राहतोय. देवाच्या कृपेनं जीवन आनंदमय गेलंय. आजारी पडून शेवडे कधीही अंथरुणात झोपले नाही नव्वद वर्षात. हे जीवनात किती लोकांचं भाग्य आहे मला सांगा. कधी पाच रुपये मला उसने घ्यावे लागले नाही. लाखो रुपयांचे फ्लॅट्स घेतले, सात घरांचे व्यवहार केले, पण देवाची कृपा अलोट लाभली. आणि त्यापर्यंत आज मला तुम्हाला सांगू का, माझ्या जीवनातल्या एका गोष्टीचं आज पूर्तता झाली याचं मला खूप समाधान झालंय. जवळजवळ तीस वर्षात मला वाटोळे यायला झालं नव्हतं, पण वयाच्या पाचव्या वर्षी मी पहिल्यांदा आलो चाळीस साली. त्यानंतर अनेक वेळा आलो. मला खूप आवडायचं वाटूळ. आणि आमचं घर, आमच्या घराच्या वरच्या सगळ्या मळ्या, त्यातलं आगर, आगरामध्ये दोनशे पोफळी, शंभर नारळीची झाडं, चाळीस पन्नास आंब्याची झाडं, घराच्या समोर सोळा फणस जो माझ्या आजोबांनी सोळ्यानी लावलेला होता. आणि त्या फणसाचा विशेष की आम्ही शेवडे कोणीही घरी आलो तरी ज्यावेळी आम्ही येतो त्यावेळी त्या झाडावरचा एक फणस पिकतो आणि सुंदर वास सुटतो. हे जे काही भाग्य आहे या वाटूळ गावात मला इथे आलो, आल्या आल्या यांनी पाहिलंय काल की मी घराजवळ जाऊन घराच्या मातीत कपाळाला लावली. आणि आम्ही शेवडे मूळचे गोव्यातले, पेडण्याचे, म्हणून पेडण्यातही मी गेलो. अजूनही एक शेवडे तिथे आहेत आणि तिथल्याही घराची माती मी कपाळाला लावली. कारण इथून आम्ही आलो, इथून आम्ही पुढे आलो, इथून मी बडोद्यात गेलो, बडोद्यामध्ये एवढं शिक्षण केलं, इंग्लंड अमेरिकेत जायचं योग गेला. साडेपाचशे प्रवचन अमेरिकेत काय साधी गोष्ट आहे का? आणि लंडनला पार्लमेंट हाऊसमध्ये शिवाजी महाराजांवर मी व्याख्यान दिलं एकोणीसशे चौदाच्या एक मेला, शिवाजी महाराजांची जयंती होती त्या दिवशी. आणि हे घडणं किती अलौकिक गोष्टी आहेत. आणि इतकं होऊन अमेरिकेत साडेपाचशे प्रवचन, पंच्याऐंशी शहरात, आमच्याकडच्या पेपरला दोन बोटं बातमी त्याविषयी आली नाही.
हिंदू धर्माचे लोक असून हिंदूंचा घात हिंदूंनीच केलाय हे मी आपल्याला सांगतो. आमच्या इतके नीच मूर्ख बिनडोक लोक जगात नसतील. आम्ही स्वतःचाच घात केला. अरे जग आज आमच्या आश्रमात सध्या पंचवीस ते तीस अमेरिकेतली माणसं आहेत, हिंदू धर्म शिकतायत, गीता पाठ करतायत, जप करतायत, साधना करतायत. आज ठिकठिकाणी असं चाललेलं आहे. हे आज ती मंडळी तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेमध्ये साडेआठशे हिंदू मंदिरं झाली. तुम्हाला कल्पना नाही अनेक गोष्टींची. ऑस्ट्रेलियामध्ये चारशे हिंदू मंदिर आहेत आणि आज ठिकठिकाणी मंदिरं होत आहेत. अमेरिकन लोक जपाला जातात, त्या ठिकाणी प्रार्थनेला जात आहेत. हे सगळं तिकडे चाललंय. आणि आम्ही देवबीव आहे की नाही कोणा, अरे तुम्ही घालवलं. या देशाचे दोन तुकडे धर्माच्या बेसवर झालेले होते, तरी सुद्धा दोन तुकडे करताना एक मुसलमानांचा झाला आणि दुसरा मात्र सगळ्यांचा झाला. ते त्यांचं. आणि ही धर्मशाळा कोणी केली? ज्या दोन नेत्यांनी केली ना, त्यांनी या देशाचा घात केला. ती दोन नावं तुम्हाला नक्की कळतील तुमच्या डोक्याला, नाही कळली तर मला विचारा, मग मी तुम्हाला सांगेन. कारण त्यांनीच स्वातंत्र्य मिळवलं अशी महामूर्ख कल्पना आमच्या डोक्यात. वासुदेव बळवंत फडके, चापेकर बंधू, मदनलाल धिंगरा, अनंत कान्हेरे, खुदिराम बोस, भगतसिंग, राजगुरू सुखदेव, चंद्रशेखर आझाद, विष्णू गणेश पिंगळे, सुभाषचंद्र बोस, सरदार उधमसिंग, स्वातंत्र्यवीर सावरकर हे काही पोळ्या झाडून बसले होते. कोण होती ही मंडळी? यांनी आत्मबलिदान करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तुम्ही जिन्नांचं गांधींना लिहिलेलं पत्र वाचा की हे धर्माच्या आधारावर झालंय, त्यामुळे आमचा आदेश मुसलमानांचा आणि दुसरा हिंदूंचा असंच व्हावं. पण आमच्या नेत्यांनी काय म्हटलं, तुम्हाला हवं तर घ्या मुसलमान, आम्हाला जातीय भीती नाही आवडत, आम्ही सगळे सारखे समजतो, तुम्ही सगळ्यांनाच मूर्ख समजता. हे आम्हाला त्याच वेळी कळलं आणि आम्ही मूर्ख नाही होत हे आम्हाला आता कळतंय. आणि हे कळतंय ते आम्ही जाहीरपणे बोलतोय, आम्हाला भीती नाही. आणखी एक शेवटची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्हाला खूप आनंद वाटेल आणि तुम्हाला वाट व्हायला पाहायला संधी आहे. फक्त दोन वर्ष थांबा, मी जे सांगतोय हे लक्षात ठेवा. दोन वर्ष थांबा, आणखी दोन वर्षानंतर हे हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होणार आहे. हे हा देश हिंदू राष्ट्र आणि हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि आदित्य उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री ह्या योगी आदित्यनाथ हे हनुमंताचा अवतार आहे. राम लक्ष्मण आणि हनुमंत या रूपाने हिंदू राष्ट्र होणार आहे. हे होणं दोन वर्षात होणार आहे आणि तुम्ही फक्त वाट पाहत राहा. आणि त्याला कुठे सुरुवात होती असं वाटलं ना तर होईल ती हाताने मदत करा. आणि ते हिंदू राष्ट्र करण्याकरता आपल्याला ही संधी आहे आणि ती या परी पिढीतच होईल. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर का सत्याहत्तर वर्ष झाली, तोपर्यंत लोकांनी काय केलं? आम्ही आमचाच घात करत राहिलो. मशी मंदिरं तोडली गेली, मूर्ती फोडल्या गेल्या, आम्ही त्याचा धिक्कार केला.
डोकी का नाही फोडली त्यांची? हे मूर्ती फोडत होते, त्यांची डोकी फोडायला तुमचे हात कुठे गेले? पण ज्यांनी नाही केलं त्यांनी हिंदू धर्माचा घात केलाय. तुम्ही आम्ही तसं नाही करायचंय. आम्हाला फोडायची डोकी, हो आम्ही फोडणार, आणि तुम्ही सगळ्यांनी फोडा. जी माणसं आमच्या मंदिराचा, आमच्या देवाचा, आमच्या धर्माचा, आमच्या तत्वज्ञानाचा घात करण्याचं काम करतील त्यांना खलास करण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि कुणी म्हणालं की कायद्याच्या विरुद्ध तुम्ही बोलताय, तर होय मी बोलतोय, कारण तुमचा कायदा मूर्खपणाचा आहे. मुसलमानांच्या बाबतीत ते आमची मंदिरं तोडतात, मूर्ती फोडतात, मी काय करता, काय केलं त्यांना, त्याचा त्याची त्याची शिक्षा म्हणून काय केली गेली? आजपर्यंत किती गोष्टी झाल्या. हे जर झालं नसतं तर आम्हाला सगळे बोलायची वेळ आली नसती. आज आम्ही हे बोलतोय, आम्हाला हे जगाला सांगायचंय, आम्हाला हे करायचंय आणि एक हिंदू राष्ट्र झालेला आम्हाला बघायचं आहे आणि ते बघण्याकरता शेवडे अजून जिवंत आहेत एवढंच मी. धन्यवाद. आज मला बोलवलं, मला थोडं वाटलं होतं की <laughs> आमचे साहेब मला किती बोलायला देणार आहेत. त्यांच्या बोलण्यातून असं येत होतं, त्यातून मला भीती वाटत होती की वेळ मिळणार की नाही. मग मी म्हटलं एकदा माईक हातात घेतला थांबायचंच नाही, आपल्याला जे बोलायचं ते सगळं बोलून घ्यायचं, पुन्हा मिळो किंवा न मिळो सगळं. पण मला खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला सांगू का, मनाचा चांगला माणूस आहे. मी बोललोय की टीका टिंगल टवाळी केली असं नका समजू. त्यांनाही काही प्रॉब्लेम्स असतात, त्यांच्याही पुढे काही विचार आहेत, त्यांनाही माझ्याबद्दल काही माहिती कळली असल्या तर असल्या माणसाचा सत्कार आपण करतो, हा सुद्धा गुन्हा होईल की काही भीती असेल त्यांना, शक्य नाही काय असो. आपल्या सगळ्यांना नमस्कार करतो आणि आपला निरोप देतो. धन्यवाद.